तुम्हाला तुमच्या शाळेचा पहिला दिवस आठवतोय का? पावसाने भिजलेले रस्ते आणि पाण्याने भरलेले डोळे. आई, मला नाही जायचंय ग शाळेत, इथून सुरू झालेला प्रवास. आई, अगं पुन्हा एकदा लहान होऊन शाळेत जाता येईल का ग? इथे येऊन सांग. माझी श्री रामेश्वर विद्यालय कोंडगे. तो दिवस येईल का रे परत? पुन्हा कधी भेटणार तो शाळेतला मित्र, जो नसताना वाटायचं रिकामं रिक्त. एकत्र हसणं, रडणं, भांडणं, खेळणं, टिफिन वाटून खाणं, तासभर बोलणं, बेंचवर बसून गुपित सांगायचो, शिक्षकांच्या रागालाही हसत झेलायचो. तो शेवटचा दिवस, शेवटचा घंटा, नकळत डोळ्यात साठला ओलसर क्षणांचा कोटा. आजही वाटतं तो अचानक यावा, हसतच जुन्या आठवणीत रमावा, पण जीवनाच्या गडबडीत कुठे हरवला.